विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, welcome to S P sir Sahyadri academy. G C H O पदाची जाहिरात आलेली आहे, राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई. ओके, खूप चांगली जाहिरात आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस पदं आलेली आहेत. आता याच्यामध्ये कोण कोण पात्र आहे या परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी, या परीक्षेचे वेतन किती आहे, भत्ते किती आहे त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या लेक्चरमधून समजून घेणार आहोत. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, फॉर्म भरण्यासाठी कोण पात्र पात्र असू शकतं, ठीक आहे, सगळ्या गोष्टी क्लिअर करून घेऊ. जे जे विद्यार्थी या परीक्षेची तयारी करतात, क्लिअर, त्या सर्वांसाठी महत्वाच्या गोष्टी असतील. डॉक्युमेंटेशन काय लागतं, कोणकोणते डॉक्युमेंट्स परीक्षेचा फॉर्म भरताना महत्वाचे आहेत, क्लिअर. सो एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे खूप चांगली जाहिरात आली आहे. जे नर्सिंग नर्सिंग मध्ये आहेत, ओके, नर्स असणारे जे लोक आहेत त्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आणि कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, ज्याला आपण समुदाय आरोग्य अधिकारी असं या पदाचं नाव आहे, ठीक आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई अंतर्गत कंत्राटी पद्धतीने ही पदं भरली जातात. आता याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर ही पदं आहेत, क्लिअर, पण ही पदं जी आहेत ते वेळोवेळी कंटिन्यू केलेली आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास चाळीस हजार प्लस पगार तुम्हाला याच्यामध्ये मिळतो. आणि आदिवासी क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर सामुदायिक आरोग्य अधिकारी जे आहेत त्या सामुदाय समुदाय आरोग्य अधिकाऱ्याला अतिरिक्त भत्ते सुद्धा आदिवासी एरियामध्ये शासन वेळोवेळी देत आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे चाळीस ते पन्नास हजार प्लस पगार या पदाला दिला जातो, ठीक आहे. कुठं असते नोकरी, तर प्राथमिक आरोग्य केंद्र असतील किंवा सरकारी हॉस्पिटल्स आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी याची कामाची पद्धत आहे. तर या सगळ्या गोष्टी आज आपण समजून घेणार आहोत, ठीक आहे. कंत्राटी पदांची भरती आहे आणि शैक्षणिक अर्हता दिलेली आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन ती पूर्ण करणाऱ्या व्यक्तींनाच इकडे फॉर्म भरता येतो. म्हणजे जे अपियर आहेत त्या अपियर लोकांना इकडे परीक्षेचा फॉर्म भरता येणार नाही. ओके, इंटर्नशिप कंप्लीट असावी लागते आणि नंतर ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ते एज्युकेशन कंप्लीट पाहिजे, इंटर्नशिप कंप्लीट पाहिजे, त्याचे सर्टिफिकेट्स तुमच्याकडे पाहिजेत, then you can apply to community health officer, ठीक आहे. तरच तुम्ही त्या पदाला अर्ज करू शकता. ओके, आणि कसं आहे, ऑनलाईन स्वरूपामध्ये अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन परीक्षा होणार आहे तुमची, ठीक आहे. जाहिरात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. एन एच एम म्हणजे national health mission dot Maharashtra dot G O V G O V dot in या संकेतस्थळावर म्हणजे या वेबसाईटवर जाहिरात दिली आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज भरायचा आहे, ठीक आहे. नोटिफिकेशन सुद्धा सेम वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाणार आहे.
आता काय आहे याच्यामध्ये, तर जे उमेदवार महाराष्ट्राचे रहिवासी आहेत असे उमेदवार आणि महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत दहा जुलै दोन हजार आठचं एक परिपत्रक आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागांमध्ये जे वादग्रस्त गावं आहेत आठशे पासष्ट, त्या उमेदवारांना सुद्धा या C H O च्या पदामध्ये पदाची जी जाहिरात आली त्यासाठी अर्ज करता येतो. ठीक आहे, म्हणजे ते सुद्धा फॉर्म भरू शकतात. आता ही वेब लिंक आहे. परीक्षा शुल्क काय असणार आहे, तर ओपनचे जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी एक हजार रुपये आणि मागास प्रवर्गामध्ये नऊशे रुपये. मागासमध्ये कोण येतं, तर ओपन सोडून जेवढी लोक असतील सगळ्या प्रकारच्या कॅटेगरीचे उमेदवार नऊशे रुपये त्यांच्यासाठी फीज असणार आहे. ओके, then माजी सैनिक, दिव्यांग यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ असणार आहे. माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांना परीक्षाचं कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही आणि ऑनलाईन स्वरूपामध्ये फक्त अर्ज स्वीकारला जाणार आहे. ऑफलाईन मोडमध्ये कोणतीही व्यवस्था नाही. क्लिअर आहे? चलो, आता अर्ज भरण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सगळ्यांना वेबसाईटवर मिळवण्यात जाणार आहेत. आता याची क्रायटेरिया काय आहे त्या बेसिक गोष्टी आपण आज चर्चा करणार आहोत. ठीक आहे, चलो, प्रोफाईलची निर्मिती करायचं, अर्ज सादरीकरण, फीस पेड करायची, then तरच तुम्ही अर्ज केलेला आहे तुमचा अर्ज त्यावेळेसच ग्राह्य धरला जातो. ठीक आहे, आता याच्यामध्ये कोण अर्ज करू शकतं हे जास्त महत्वाचं आहे. बाकीचा फापट पसारा वाचून मी तुमचा वेळ घालवणार नाही. ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या रेग्युलर विद्यार्थ्यांना अपेक्षित असतात की आपण फॉर्म भरू शकतो का, कोण फॉर्म भरू शकतं, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या याच्यात. ठीक आहे, ओळख पटवणे म्हणजे याच्यामध्ये काय असेल तर तुमचं व्यवस्थित शासन मान्य ओळखपत्र पाहिजे, त्या गोष्टी असतात त्याच्यात. ठीक आहे, पदसंख्या सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी यांच्या एकूण एकोणीसशे सत्तेचाळीस पदांसाठी सामाजिक आणि समांतर आरक्षण विचारात घेता, ओके, ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे संपूर्ण आरक्षण हे विचारात घेतलंय. आता कोणाला किती जागा आहेत हे बघून घ्यायचं. ठीक आहे, अर्ज करताना आपल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, महिलांसाठी किती जागा आहेत, खेळाडूंसाठी किती जागा आहेत, त्यानंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशा स्पेशल ज्या विभाग आहेत त्यांच्यासाठी किती आहेत आरक्षण किंवा किती जागा आहेत हे समजणं गरजेचं असतं. ठीक आहे, आता आपण प्रवर्गानुसार बघून घेऊया कोणाला किती जागा आहेत हे क्लिअर होऊन जाईल तुम्हाला. तर याच्यामध्ये एस सी कॅन्डिडेट जे आहेत, एस सी ना किती तेरा टक्के आरक्षणानुसार ओके, तेरा टक्के आरक्षणानुसार टोटल एस सी कॅटेगरीला एकशे त्रेचाळीस जागा आहेत. त्यापैकी सर्वसाधारण म्हणजे पुरुष अठ्ठेचाळीस, महिला त्रेचाळीस जागा, माजी सैनिकांना एकवीस, खेळाडू सात, प्रकल्पग्रस्त सात, भूकंपग्रस्त तीन आणि पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी चौदा जागा देण्यात आल्या आहेत. म्हणजे एस सी कॅटेगरीला एकोणीसशे सत्तेचाळीस जागांपैकी किती आहेत तर एकशे त्रेचाळीस जागा. एस टी साठी एकूण एकशे तीन, त्यापैकी पुरुष पस्तीस आणि महिला एकतीस जागा आहेत. ओके, व्हीजे ए साठी टोटल तीस जागा, आठ मेल आणि नऊ जागा महिलांसाठी राखीव आहेत. एन टी बी साठी टोटल साठ जागा आहेत, त्याच्यापैकी मेल ट्वेंटी, फिमेल अठरा जागा. ओके, एन टी सी ला एकोणतीस, दहा आणि नऊ. बघून घ्या तुमच्या तुमच्या प्रवर्गामध्ये किती जागांसाठी तुम्ही ऍप्लिकेबल आहात. इकडे एन टी डी ला शून्य जागा आहेत, एन टी डी साठी कुठली जागा देण्यात आलेली नाही. एस बी सी बहात्तर जागा, तेवीस मेल, बावीस फिमेल. ओके, ओबीसी साठी एकोणीस टक्के रिझर्वेशन आहे, दोनशे त्रेचाळीस जागा आहेत ओबीसी साठी, त्यापैकी मेलला एक्क्याऐंशी आणि फिमेलला त्र्याहत्तर जागा आहेत. एसईबीसी जो नवीन प्रवर्ग आहे एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनुसार त्याला दहा टक्के आरक्षण आहे, एकशे सत्त्याण्णव जागा, मेल चौसष्ट, फिमेल एकोणसाठ. ईडब्ल्यू एस ला एकशे सत्त्याण्णव, चौसष्ट मेल, फिमेल एकोणसाठ. ओके, बाकीच्या ज्या जागा आहेत प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्या तुमच्या सोयीने तुम्ही बघून घ्यायच्या. ओपन टोटल नऊशे जागा, दोनशे सत्त्याण्णव पुरुष, दोनशे सत्तर महिला आणि माजी सैनिकांसाठी एकशे पस्तीस असे ओपनच्या जागा टोटल नऊशे आहेत. टोटल एकोणीसशे सत्तेचाळीस पैकी मेल साठी सहाशे पासष्ट, फिमेल पाचशे त्र्याण्णव, माजी सैनिक दोनशे शहाण्णव, त्याच्यानंतर खेळाडूंसाठी नव्याण्णव जागा राखीव आहेत, प्रकल्पग्रस्त नव्याण्णव, भूकंपग्रस्त चाळीस आणि पदवीधर अंशकालीन उमेदवारसाठी एकशे सत्त्याण्णव जागा. ठीक आहे, अशा टोटल जागा आपल्याला पाहायला मिळतात. एकूण एकोणीसशे सत्तेचाळीस जागांपैकी तुमच्या प्रवर्गाला किती जागा आहेत, मेलला किती, फिमेलला किती आणि प्रकल्पग्रस्त, खेळाडू, भूकंपग्रस्त, माजी सैनिक याच्यासाठी किती जागा आहेत बघून घ्या. आणि जर तुम्ही पात्र असाल, आता याची पात्रता काय आहे, एलिजिबिलिटी, तर त्याच्यानुसार जर आपण पात्र असू तर निश्चितच परीक्षेला अप्लाय करा. ठीक आहे, चलो आता काय आहे सगळ्यात इम्पॉर्टंट, सर मी परीक्षेला फॉर्म भरू शकते का, परीक्षेचा फॉर्म भरू शकते का, मी अर्ज करू शकतो का? ठीक आहे, बघूया. आवश्यक शैक्षणिक पात्रतामध्ये काय असणार आहे, तर आयुर्वेद, ओके, म्हणजे काय बी ए एम एस, ज्यांचं Ayurveda bachelor Ayurveda medicine surgery B A M S ची डिग्री ज्यांच्याकडे आहे, प्लस ओके ज्यांची इंटर्नशिप कंप्लीट झालेली असेल, इंटर्नशिप, आणि हे इंटर्नशिपचं सर्टिफिकेट तुमच्याकडे आलेलं असेल सर्टिफिकेट, तर तुम्ही या परीक्षेला अर्ज करू शकता. ठीक आहे. बी ए एम एसच्या विद्यार्थ्यांना CHO होण्याची, समुदाय आरोग्य अधिकारी होण्याची चांगली संधी असते. Okay, B A M S plus Unani पदवीधारक, एकतर बी ए एम एस पाहिजे ते अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर बी यू एम एस चे जे विद्यार्थी आहेत ते अर्ज करू शकतात, त्यांच्या संबंधी सुद्धा ही तरतूद लागू आहे. बी एस सी नर्सिंग, आता बी एस सी नर्सिंग करणाऱ्यांचं प्रमाण खूप मोठं असतं. ठीक आहे, ज्यांचं ज्यांचं बी एस सी नर्सिंग झालं आहे ते सुद्धा अर्ज करू शकतात. B S C in community health, आता हा स्पेशल सब्जेक्ट आहे कम्युनिटी हेल्थ किंवा कम्युनिटी मेडिसिन. ठीक आहे, तर B S C in community health ज्यांनी केलंय ते सुद्धा समुदाय विकास अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकाऱ्यासाठी अर्ज करू शकतात. B A M S, B U M S nursing आणि nursing B S C in community health. ठीक आहे, एवढे जे विद्यार्थी आहेत ते या CHO पदासाठी अर्ज करण्यासाठी पात्र आहेत. लक्षात ठेवा, याच्या व्यतिरिक्त कोणीही पात्र नाही. ठीक आहे, म्हणजे मी करू शकते का हा प्रश्नच येत नाही, कारण ही क्रायटेरिया आहे. आता बी ए एम एस चे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या संबंधित अधिक माहिती काय आहे जे आपण बघितलं, बी ए एम एस पाहिजे किंवा बी यू एम एस पाहिजे, इंटर्नशिप पूर्ण असावं, ओके, आणि एन एम सी किंवा एम सी I am नोंदणी प्रमाणपत्र असणारे उमेदवारच पात्र ठरतील. ओके, जर त्यांच्याकडे ते नसेल तर त्यांचे अर्ज रद्द ठरवण्यात येतील. क्लिअर? चलो, किंवा बार काउन्सिल ते जे आहेत त्यांचे काउन्सिल त्यांच्याकडे नोंदणी होणं गरजेचं असतं. आता याच्यामध्ये अभ्यासक्रम काय, परीक्षा ऑनलाईन स्वरूपात होणार आहे तुमची. ठीक आहे, ऑनलाईन मोडमध्ये परीक्षा होणार आहे, कम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. परीक्षा झाल्यानंतर जो निकाल येईल त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा आक्षेप घ्यायचं नाही असं संबंधित यंत्रणेने सांगितलंय. आम्ही उत्तरपत्रिकेमध्ये नंतर बदल करणार नाही आहोत, ओके, असं सुद्धा त्यांनी नमूद केलंय. काय आहे सिलेबस आणि किती मार्कांना असणार आहे, ठीक आहे, एक गोष्ट क्लिअर करतो, शंभर प्रश्न शंभर मार्क, एकशे वीस मिनिटांमध्ये ही परीक्षा होईल आणि वेगवेगळ्या सत्रांमध्ये परीक्षा आयोजित केली जाणार आहे. ठीक आहे, सिलेबस काय आहे तर CHO या पदासाठी लागणारा जो काही अभ्यासक्रम आहे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर रिगार्डिंग, एक पहिला तो सिलेबस आहे संबंधित विभागाच्या, आणि दोन दोन आहे तुमचं जीके, आणि तिसऱ्यामध्ये नॅशनल हेल्थ मिशन ओके, म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या संबंधित ज्या ज्या योजना असतील ते योजना सुद्धा, ते कार्यक्रम सुद्धा तुम्हाला अभ्यासायचे आहेत. ठीक आहे, हे सगळा प्रोग्राम आपण लवकरच ऑनलाईन स्वरूपामध्ये समुदाय विकास अधिकाऱ्याची बॅच घेऊन येत आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच घ्यायची असेल त्यांनी आपला ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. C H O जे आहे किंवा कम्युनिटी हेल्थ मेडिसिन हे शिकवण्याचा आपल्या मॅडमला जवळपास आठ ते दहा वर्षांचा अनुभव आहे. ओके, या विषयाचा. आता या विषयामध्ये जे जे प्रश्न तुम्हाला ह्या कम्युनिटी हेल्थ मध्ये येतात ते सगळे प्रश्न आपल्या ऍप्लिकेशनवर असतील. सोबत तुम्हाला ऑनलाईन प्लस ऑफलाईन स्वरूपात अशी रेकॉर्डेड बॅच तुम्हाला दिली जाईल आणि जी के आणि एन एच एम संबंधित जो प्रोग्राम आहे तो सगळा मी तुमचा कव्हर करणार आहे. क्लिअर आहे? तर बेसिक कन्सेप्ट असतील, child health, adolescent health, maternal health, family planning. Okay, त्यानंतर कम्युनिकेबल डिसीज म्हणजे संसर्गजन्य आजार आणि असंसर्गजन्य आजार हे दोन्ही आहेत. न्यूट्रिशन म्हणजे पोषणावर तुम्हाला क्वेश्चन येतील. मेंटल हेल्थ म्हणजे मानसिक आरोग्य असं म्हणतो. स्किल बेस्ड क्वेश्चन म्हणजे कौशल्य चाचणीवर आधारित काही प्रश्न विचारले जातात. Referral linkage, elderly and palliative care आहे. Emergency services, E M S असं म्हणतो आपण त्याला. त्यानंतर ओरल आणि ई एन टी, एवढा हा सगळा तुम्हाला त्या पदाशी निगडीत अभ्यासक्रम आहे. आणि दुसरा आपला जी के आणि एन एच एम म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानावर किंवा जे कार्यक्रम आहेत त्यांच्या संबंधित प्रश्न विचारले जातील. जसं की पोलिओ लसीकरण सुरुवात कधीपासून झालं किंवा ट्युबरकुलोसिस कधीपासून दिला जातो किंवा बॅसिलस काल्मेट गॉरिन या वॅक्सिनचा यूज काय आहे, कोणत्या अँटीबायोटिक कशावर काम करतं, वेगवेगळे जे राष्ट्रीय आरोग्य पोषण अभियान आहेत ग्रामीण आणि शहरी भागामध्ये त्यांच्यावर इकडे प्रश्न विचारले जातात. मग याची संपूर्ण आपण कलेक्टिव्ह बॅच तुम्हाला आपल्या ऍपवरून देणार आहोत. ठीक आहे. आणि रिस्पेक्टिव्ह टीचर जे आहेत या सिलेबसशी रिलेटेड, आपल्या मॅडम एम डी मेडिसिन आहेत, ठीक आहे, M D plus P H D medicine. मग त्याच्यामध्ये जो रिस्पेक्टिव्ह सिलेबस रिस्पेक्टिव्ह टीचर कडून जर आपण सगळा समजून घेतला तर आपल्याला डीप मध्ये तर शिकायला भेटतच, सोबतच संपूर्ण सिलेबस कंप्लीट होईल. याच्यावर आतापर्यंत झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतील त्या प्रश्नपत्रिकांच्या आधाराने किंवा त्याच्या अँगलने आपण सगळा सिलेबस कव्हर करणार आहोत. ठीक आहे, म्हणजे रिगार्डिंग टू पोस्ट आणि इतर सोबत काही गोष्टी असतील त्या सगळा आपण कॉम्बो त्याच्यामध्ये देत आहोत. ठीक आहे, आता परीक्षेचं स्वरूप काय आहे तर साठ प्रश्न आणि साठ गुण तुम्हाला संबंधित पदाशी निगडीत असणाऱ्या सिलेबसवर साठ प्रश्न येतील आणि जी के आणि N H M programme base असे चाळीस प्रश्न येतील. शंभर प्रश्न शंभर गुण आणि एकशे वीस मिनिट्स आहेत तुम्हाला, म्हणजे दोन तासांमध्ये पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे, बायलिंग्युअल पेपर असणार आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही स्वरूपामध्ये प्रश्नपत्रिका असते. एकशे वीस मिनिटामध्ये शंभर प्रश्न सोडवायचे असतात. त्यात साठ प्रश्न अभ्यासक्रमाशी निगडीत, वीस जी के आणि वीस N H M programme based question असतील. व्यवस्थितपणे जर तुम्ही आतापासून लवकर बॅच जॉईन केली आणि या पदाच्या अभ्यासाची तयारी केली तर निश्चितच तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, कारण एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे खूप चांगली जाहिरात तुमच्यासाठी आलेली आहे. ठीक आहे, इकडे दिलंय शंभर प्रश्न शंभर गुण आणि एकशे वीस मिनिटांचा कालावधी आहे. क्लिअर? याच्यामध्ये जर काही गोष्टी असतील तर राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई याच्याशी कुठल्याही प्रकारचा तुम्ही एक्झाम रिलेटेड प्रश्नपत्रिकेवरचा आक्षेप संपर्क साधायचा नाही. ठीक आहे, नॉर्मलायझेशन पद्धतीने मार्क काढले जातात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मार्क्स आले तर तुमचं सिलेक्शन होऊन जातं. ठीक आहे, आता तुम्हाला परीक्षा फीज क्लिअर झाली आहे, एलिजिबिलिटी क्लिअर झाली आहे, कोण अर्ज करू शकतं ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाली. अभ्यासक्रम काय आहे ह्या परीक्षेला हे तुमचं क्लिअर झालं, परीक्षेचं शुल्क सुद्धा क्लिअर झालं, कोण अर्ज करू शकतं हे क्लिअर झालं. ठीक आहे, ह्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात, बाकीच्या गोष्टी वाचून त्याच्यात वेळ घालवणं आपल्यासाठी महत्वाचं नाही. आता याच्यात काय आहे, तुम्हाला काय मोबदला दिला जातो, रिन्युमरेशन म्हणतो आपण ज्याला, मानधन. ओके, एक महि पहिलं आहे महिन्यांचं प्रमाणपत्र प्रशिक्षण दरम्यान प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झालेल्या उमेदवारांना दहा हजार रुपये दर महिन्याला स्टायपेंड दिलं जाईल. ओके, म्हणजे स्टायपेंड कशामध्ये आहे, प्रशिक्षणादरम्यान, ज्यावेळेस तुम्ही प्रशिक्षण घेताय तर दहा हजार रुपये. आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र या ठिकाणी कंत्राटी समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर पंचवीस हजार वेतन प्लस पंधरा हजार कामावर आधारित मोबदला प्रति महिना देय असतो, म्हणजे पंचवीस आणि पंधरा चाळीस आणि इतर भत्ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातात. ठीक आहे, अतिदुर्गम भागात मध्ये असेल तर त्या ठिकाणी अजून अतिरिक्त पंधरा हजार रुपये दिले जातात दुर्गम भागामध्ये. ठीक आहे, आता वेळापत्रक काय आहे, तर वेळापत्रक अजून याचं ठरलेलं नाहीये, शेड्यूल, परीक्षा कोणत्या दिवशी होणार आहे किंवा काय होणार आहे, आता फॉर्म भरून घेतले जातील आणि लवकरच जवळपास दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये इलेक्शन संपलं की या पदाची परीक्षेची तारीख येईल, म्हणजे तुम्हाला परीक्षेची तारीख काही दिवसांनंतर अवगत केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, संकेतस्थळाला भेट देत राहायचं, आपल्या चॅनलवरून सुद्धा हॉल तिकीट किंवा परीक्षेची तारीख आल्यानंतर तुम्हाला मी सांगून देईल. ठीक आहे, चलो अटी काय आहेत, उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. ओके, आणि जे आठशे पासष्ट गावं आहेत महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या भागामध्ये डिस्प्यूट असणारी, बेळगाव, भालकी, बिदर त्या भागामधली, तर ते सुद्धा उमेदवार या परीक्षेला अर्ज करू शकतात आणि क्रायटेरिया तुम्हाला क्लिअर आहे. ओके, डोमेसाईल पाहिजे, वयोमर्यादा इम्पॉर्टंट आहे, सर कोण परीक्षेचा परीक्षेला कोण अर्ज करू शकतं. ठीक आहे, ही वयोमर्यादा आहे तुमच्यासाठी.
वयोमर्यादा बघून घेऊ आपण, परीक्षेला कोण किती वयाचे लोक अर्ज करू शकतात. जे ओपनचे कॅन्डिडेट आहेत त्यांचं किमान अठरा वर्ष तर कमाल अडोतीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. ठीक आहे. आता किमान सर्वांसाठी तुम्ही अठरा वर्ष पूर्ण असणं बंधनकारक आहे, कारण त्या वयामध्येच तुमच्याकडे ह्या पदव्या आलेल्या असतात. B M S, B H M S, B U M S, B M S, B U M S आणि नर्सिंग वगैरे किमान अठरा पाहिजे आणि कमाल रिस्पेक्टिव्हली खुल्या वर्गाला अडतीस वर्ष, मागासवर्गीय असेल त्रेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकतात, दिव्यांग असेल पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्ताला पंचेचाळीस, भूकंप पंचेचाळीस, अंशकालीन पंचावन्न, माजी सैनिक, ओके, सशस्त्र दलात केलेली सेवा प्लस तीन वर्षाचा, खेळाडू त्रेचाळीस वर्ष, अनाथ त्रेचाळीस आणि स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असाल तर पंचेचाळीस वर्ष, तसा दाखला द्यावा लागतो. म्हणजे कमाल किमान अठरा ते कमाल त्रेचाळीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकताय. क्लिअर आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चलो, महिलांसाठी आरक्षण आहे, समांतर आरक्षण आहे, तिकडे महिलांसाठी स्पेसिफिक पोस्ट सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. ओके, ज्या ज्या बेसिक गोष्टी या पदाशी संबंधित आहेत त्यांच्याबद्दल आपण चर्चा केली आहे. ओके, अनाथ असेल तर अनाथाचं आरक्षण द्यावं लागतं. ओके, महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे, डोमेसाईल काढून ठेवा. त्यानंतर नॉन क्रिमी लेअर वगैरे जे जे संबंधित कागदपत्र तुम्हाला नेहमी लागतात, महाराष्ट्राचं domicile, caste certificate, non creamy layer असेल, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला अर्ज करताना अडचण येत नाही. ठीक आहे, शुल्क भरताना ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला शुल्क भरायचं आहे, रिस्पेक्टिव्हली एक हजार नऊशे हे आपण बघितलंय. ठीक आहे, चलो, चार बारा दोन हजार पंचवीस केलं यांनी, ऍक्च्युली चार अकरा दोन हजार पंचवीस यांची तारीख चुकली आज देताना. ओके, आणि हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र जोडावं लागतं, नंतरच्या टप्प्यामध्ये आहेत. तर अशी ही जाहिरात आज प्रसिद्ध झाली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये परीक्षेची तारीख किंवा इतर गोष्टी तुम्हाला लवकर येऊन जातील. ठीक आहे, आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, त्याच्यावर लवकरच बॅच तुम्हाला शो होईल. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपामध्ये आपण समुदाय आरोग्य अधिकारी म्हणजे C H O असं म्हणतो, त्या पदाची लवकरच आपण बॅच सुरू करत आहोत. आणि अभ्यासक्रमाच्या आधारावर मागील प्रश्नपत्रिका आणि जास्तीत जास्त तुमचा स्कोअर कसा येईल त्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्रकारची माहिती तुम्हाला कळाली असेल. S P sir Sahyadri academy असं प्ले स्टोअरला जाऊन आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करा. ओके, अजून या संबंधी तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तुम्ही दिलेल्या नंबरवर, खाली नंबर शो होतोय माझा, त्या नंबरवर संपर्क करू शकता. ठीक आहे, thank you, all the best.